नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा आलो आहोत एका नवीन विषयासह, की जेणेकरून जो विषय आहे जो महिलांना खूप भेडसावत असतो तो म्हणजे मासिक धर्म. तर आता काय म्हणायचं, कसं आहे ना, प्रत्येक महिला त्या गोष्टीतून जात आहे. कारण मला वाटतं माझ्यासारख्याच भरपूर जणी अशा हाऊसवाईफ आहेत आणि हाऊसवाईफ असल्यामुळे त्यांचं प्रचंड लक्ष असं घराकडेच असतं. सकाळी उठायचं आहे, लवकर टिफिन बनवायचं आहे, घरातली कामं पटापटापटा आवरायचे, मुलांचं बघायचं, मुलांच्या बॅग्स भरायच्या, भर रे बाबा, शूज घाल रे बाबा, युनिफॉर्म घाल रे बाबा, असं प्रत्येक गोष्ट तोंडातून बोलावी लागते. टिफिन घे रे बाबा, पाण्याची बॉटल घे रे बाबा, आणि भरपूर म्हणजे होमवर्क झाला का रे बाबा, हे आण ते आण, हे कर ते कर, नुसतं तोंड चालूच असतं बाईचं. आणि शेवटी ती सगळं घरातलं करून सगळं बोलून बोलून एवढी जी वैतागलेली असते, जेव्हा कुठे मोकळा वेळ मिळाला की ती पुन्हा आराम करते, रिलॅक्स करते. आणि अशामध्येच हे सगळं आयुष्य निघत राहतं. मला वाटतं त्यांचं सत्तर टक्के आयुष्य हे घरामध्येच जातं, त्यांचं बाहेर जाणंच होत नाही. आणि बहुतेक अशा महिला आहेत की ज्यांना पिरियड्सचा प्रॉब्लेम चालू होतो. काही महिलांना नऊ नऊ दिवस अंगावरून जाणे, काही महिलांना उशिरा येणे, म्हणजे समतोल पूर्ण बिघडतो. जी महिलांची पाच दिवसामध्ये जो चक्र आहे ते चक्र काही महिलांचं किती बेस्ट आहे, तीन चार दिवसामध्ये चक्र संपून जातं, पण काही महिलांचं खूप लांब असं वाढत जातं चक्र ते. आणि ते चक्र का होतं तसं? आता तुम्ही म्हणसाल की मी सगळं खाते पिते, मी सगळं काय काय करते, मी डॉक्टरकडे सुद्धा गेली, मी औषध गोळ्यासुद्धा घेतल्या आणि मी काय ते हळीमचे पेजसुद्धा घेते मला वेळच्या वेळेस यायला. कारण बहुतेक महिला ज्या आहेत या कोणत्या छोट्या ज्या आता टीनेज आहेत त्यांना सुरुवात सुरुवात झालेली आहे पिरियड्सची, ज्यांना दोन दोन महिन्यांनी वगैरे पिरियड येत असतात आणि डॉक्टर काय सजेस्ट करतात, हळीमचे पेज घ्या, ती गरम असते आणि गरम असल्यामुळे काय होतं की पिरियड लवकर येण्यास मदत होते. आणि खूप साऱ्या अशा आया आहेत ना त्या वैतागलेल्या असतात की दोन दोन महिन्यांनी येणं चुकीचं आहे. पण नॉर्मली जेव्हा सुरुवात होते तेव्हा त्या मुलीला जरी सुरुवातीला आली तर चार महिन्याने पाच महिन्यांनी येणं हे एक साहजिक असतं, डॉक्टर्स म्हणतात. त्या हळूहळू त्यांना म्हणजे ते रेग्युलर व्हायला थोडा वेळ लागतो, कारण त्यांचे हार्मोन्स चेंज होत असतात. पण मी आपल्यासारख्या महिलांचं म्हणत आहे की ज्या घरात आहेत की ज्यांच्या त्या मासिक धर्मामध्ये खूप चेंज होत असतो, तर त्यांनी नक्की काय केलं पाहिजे. खूप सारे औषधं डॉक्टरकडे गेली, हे ते P C O D problem हे ते, तर माझ्या एक निदर्शनास आलं एक खूप साधी सरळ गोष्ट. मला सुद्धा मला प्रॉब्लेम म्हणजे तसा होत नाही, I am very fit. पण कसं असतं, जेव्हा मी गावी गेली ना तेव्हा गावी कसं असतं की आपल्या अंगाला आपोआप ऊन लागतंय, आपोआप हवा येते. आपण जिथे सिटीमध्ये राहतोय तिथे ह्या गोष्टी नाही आहेत, ऊनही मिळत नाही, हवाही मिळत नाही. आपण घरातल्या घरात उबदार हवेमध्ये राहत असतो, बरोबर आहे की नाही? ती उबदार हवाच आपल्यासाठी सगळं जग असतं.
तर मी गावी गेले तेव्हा मला थोडासा अनुभव आला की गावाला शरीराला भरपूर अशा गोष्टी युजफुल होतात. म्हणजे आपलं शरीर हे गावी थोडं चांगलं राहतं. हे मीच नाही तर बहुतेक महिलांनी हा अनुभव घेतला असेल. तर माझ्या एक डोक्यात आलं की प्रत्येक महिलेने रोज सकाळी उठून अर्धा तास तरी बाहेर गार्डनला जाऊन थोडंसं व्यायाम वगैरे करून, थोडंसं फिरून वगैरे ती मोकळी हवा घेऊन येणं खूप महत्त्वाचं आहे. त्या एका गोष्टीने सुद्धा तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. काही लेडीज जिम करतात, P C O D problem आहे, माझं पोटच मोठं आहे, माझं अंगच लय फुगलंय, कारण मला वेळच्या वेळेला पाळी येत नाही त्यामुळे माझं अंग सुजलेलं आहे, अशा खूप गोष्टी आहेत. तर ठीक आहे, त्यांनी जिम करावी. वजन वेट खरं तर मासिक धर्म वेळच्या वेळेला न येण्याने सुद्धा वजन वाढतं महिलांचं, ते पण बरोबर आहे. त्यांनी जिम करावी, त्यांचं चॉईस आहे. पण शरीराला काही गोष्टी ह्या खूप अनुकूल ठरवण्यासाठी आपण जरी आपल्याला सकाळी जमत नाहीये ठीक आहे, पण सकाळची कामं बहुता बायकांची मला वाटतं पन्नास साठ टक्के बायकांची कामं सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत उरकतात, कारण ते सकाळी पाच वाजता उठतात. तर त्यांनी अर्धा तास तरी बाहेर जाऊन यावं, थोडंसं गार्डनला वगैरे बसून, थोडंसं म्हणतात ना ते प्राणायाम करून, थोडासा व्यायाम वगैरे, थोडंसं राऊंड मारा, तुम्ही शांत बसा, मौन धारण करा, पण त्या मोकळ्या हवेत बसा. हे बसणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही साडेनऊ दहा वाजता सुद्धा जाऊ शकता. ॲटलिस्ट मला वाटतं दहा वाजेपर्यंत गार्डन्स वगैरे ओपन असतात. आता सिटीमध्ये आपण इकडे तिकडे कुठेही बसू नाही शकत, आपल्यासाठी सगळ्यात सेफ जागा ही गार्डन असते. तर तिथे जाऊन पंधरा मिनटं अर्धा, आता म्हणताल तिथे जाण्यासाठी आता उगं पायपीट करायची, पण शरीर चांगलं ठेवण्यासाठी काही गोष्टी ह्या कराव्या लागतील. सो बेस्ट आहे की तुम्ही गार्डनला जाणं, कारण इकडे तिकडे बसू शकणं हे खूप मुश्किल आहे, कुठेच जागा नसते आणि आपल्यासाठी सगळ्यात फावला वेळ हा आपण गार्डनमध्येच घालवू शकतो. तर तिथे जाऊन थोडंसं रिलॅक्स करा, तिथे व्यायामासाठी भरपूर साधनं आहेत, व्यायाम करा आणि शरीर चांगलं बनवा. बहुतेक महिलांना प्रॉब्लेम आहे हा, आणि त्या म्हणतात, पण काही बायका आहे ना त्या असर वसर लय खातात, पाणीपुरी, चायनीज, हे ते, सो ह्या सगळ्या गोष्टी खाता खाता घरातल्याही गोष्टी खात जावा, खरंच खात जावा. भरपूर अशा गोष्टी ज्या पौष्टिक घरातल्याच आहेत, भाकरी भाजी खात असतील, पण ज्या सुरुवात झालेल्या मुली आहेत, ज्या सोळा पंधरा वर्षाच्या काहीतरी मुली आहेत, त्यांना हा त्रास होतो. सो त्यांनी काळजी घ्या, चायनीज सूप वगैरे हे घेऊ नका बायांनो, बिचाऱ्यांनो, पोरींनो, ऐका जरा आणि मस्तपैकी पालेभाज्या वगैरे खात जा. P C O D problem मला वाटतं एवढा मोठा काही इश्यू नाही आहे, तो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. फक्त खूप काही चेंजेस करायचे म्हणजे गरज तर आहे. आजकाल महिलांना चाळीसच्या वयानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. पिशवीला गाठ येणं, ऐकलं तरी पण भीती वाटते, अंगावर काटा येतो. गाठ आली म्हटलं ना की कुणी प्रत्येकजण एकच अंदाज लावत असतो की cancer. सो खूप टेन्शन येतं. काळजी घ्यावी, डॉक्टरांचा सल्ला खरंच घ्यावा, पण स्वतःचं शरीरसुद्धा सुदृढ राहावं हे बघणं हे खूप जिकिरीचं काम आहे. कारण आपल्यावर आपण एकटं नाही आहोत, आपल्यावर कुठली पूर्ण फॅमिली डिपेंड आहे. असं डोकं चक्रावून जातं ना. आणि गाठ आली पिशवीला पोटात, त्या आपल्या पिशवीला तर काय काढावी लागते. गाठ कापून काढू शकत नाही ना, ती पिशवीच काढून टाकतात. आणि शेवटी मग नंतर त्रास, कारण ऑपरेशन होतं ना शेवटी, किती त्रास आहे. आणि आता बहुधा नव्वद टक्के ऐंशी टक्के महिलांना हा त्रास दिसून येतोय. काय झालंय काय माहिती नाही, बहुतेक खानपान प्रकारच चेंज झालेला आहे पूर्ण. पण अ, अशाच महिलांना हा प्रकार दिसून येतो की ज्या महिला फक्त घरामध्ये आपलं घर काम घर काम आणि घर आणि मुले ह्या सगळ्या गोष्टीच बघत असतात, स्वतःसाठी बिलकुलही वेळ देत नाही. कसं असतं ना, थोडं तरी अ, स्वतःला ॲक्टिव्ह ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या शरीरातील पूर्ण पार्ट हा ॲक्टिव्ह राहतो, चांगला राहतो आणि स्ट्रॉंग राहतो. आणि हे आपल्या खरंच बिचाऱ्या महिलांना जमत नाही. ते थोडंसं जर स्वतःला पंधरा मिनटं वेळ देऊन प्राणायाम, मौन वगैरे या व्यायाम वगैरे खरंच खरंच करावा, खरंच करावा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, पिरियड्समध्ये काही आपल्या खूप लोअर मिडल क्लास बायका आहेत, त्यांना पिरियड्समध्ये पॅड वगैरे आणणंही जमत नाही. तेव्हा कपडे वगैरे वापरतात. ते म्हणतात आमच्याकडे पॅड हा प्रकारच नसतो, आम्ही कपडाच वापरतो. आणि तोच कपडा ते वर्ष वर्ष दोन दोन वर्ष तोच धुवून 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 वापरत असतात. त्याने सुद्धा इन्फेक्शन होतं आणि पिशवीला इन्फेक्शन चढत असतं आणि खूप साऱ्या इजा त्यांना होत असतात, नकळत होतात आणि ते समजत नाहीत त्यांना. गावच्या ठिकाणी तर ह्या गोष्टी सर्रास होतात. आताच्या बिचाऱ्या मुली आहेत त्या पॅड वगैरे यूज करतात, पण कधी कधी काय डोक्यात विचार येतो माहिती आहे का, हा तर आपला नेहमीचाच विषय आहे दर महिन्याचा. तर सरकारने प्रत्येक मुलीला पॅड फ्री द्यावेत, कारण काही काही भागांमध्ये आहे की ज्या बिचाऱ्या गरीब आहेत ना, ते लोक पॅडसुद्धा वापरत नाहीत. अशी सुद्धा मी एक न्यूज बघितलेली होती की तिथे रिपोर्टर्स तिथे स्वतः सगळे त्यांना चौकशी करतात, विचारतात त्या लोकांना, त्या महिलांना विचारतात. त्या महिला काय म्हणतात, आम्ही आणतच नाही ना, आम्हाला ते अन्न परवडतच नाही. दिवसाला दोन दोन तीन दिवसाकरता पन्नास आणि शंभर रुपयाच्या पॅड आणणं आम्हाला परवडणार आहे का? आम्ही दिवसाला शंभर रुपये कमवतो तर कसं जमणार आहे आम्हाला? म्हणजे विचार करा, ते त्या शंभर रुपयासाठी स्वतःच्या जीवाशी किती खेळतात, पण ते सुद्धा स्वतः काही करू शकत नाही, कारण पर्याय नाहीये ना. का खर्च करायला शंभर रुपये? ते शंभर रुपये ते काहीतरी स्वतःच्या मुलाबाळांना स्वतःला काहीतरी खायला प्यायला आणतील, हा ते पहिला विचार करतात. त्यांच्या डोक्यात हा विचार नसतो की नाही ठीक आहे, आपल्याला प्रॉब्लेम होतोय तर आपण सेफ राहिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आजकाल इन्फेक्शन खूप वाढलेलं आहे आणि पिशव्यांचा, पोटातील पिशव्यांचा, आता तुम्ही ऐक तुम्हाला खूप ऐकलं असेल तुम्ही, पिशवीचा प्रॉब्लेम आलाय, पिशवी काढले, पिशवी काढायला सांगितलंय, गाठी आल्यात, डॉक्टरने सांगितलेलंच आहे, नाही काढूनच टाकायचे. हा कॉमन प्रश्न झालेला आहे, एकदम कॉमन. त्यामुळे हाऊस वाईफ आहेत बिचाऱ्या, सगळ्यांनी खरंच खूप काळजी घेतली पाहिजे. आणि काय बोलावं आता तुम्हाला, सगळ्या तुम्ही सगळ्या सज्ञान आहात. कधी कधी मला स्वतःला टेन्शन येतं आहे. मी कधी कधी स्वतः देवाला म्हणते, देवा का जन्म दिला रे बाबा, दिला जन्म बरोबर आहे, ठीक आहे, पण हे शरीर सुदृढ राहावं फक्त एवढंच मागणं आहे देवा. खरंच आपण देवाकडे हेच मागूया की शरीर सुदृढ ठेव बाबा आमचं. आणि कधी कधी हेच आहे की जन्म तर नको, पण पोटाला माझ्या मुलगी सुद्धा येऊ नये ही भीती वाटत असते, कारण खूप यातना, खूप त्रास सहन करावा लागतो बिचाऱ्या त्या मुलींना, नको वाटतो. फक्त मला एकच सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या, कारण आपली काळजी आपल्यालाच घ्यावी लागते, कोणी नसतं. जरी काही झालं गेलं ना आपल्याला तरी चार दिवसांनी आपल्यालाच उठून सगळं काही आपल्यालाच करावं लागतं, कारण आपलं वय झालेलं असतं. आपल्यासाठी आपली आईसुद्धा येऊन उभी राहू शकत नाही, का तिचं सुद्धा अजून दुपटीने वय झालेलं असतं. तुमच्यासाठी ती मुलंसुद्धा तुमची मिडल एजला असतात, ती सुद्धा काही करू शकत नाही, कारण ती बिचारी त्यांच्या अभ्यासामध्ये व्यस्त असतात. राहिला नवरा तो बिचारा कामाला जाणार की काय करणार, तुमचं बघणार कोण? म्हणून स्वतःची काळजी स्वतःच घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. पण खरंच सांगेन, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. ह्या एका गोष्टीमुळे आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होतं.